बालमित्रांनो, आपण आता शब्दांच्या जोड्या लावूया. काय आहे हे? कोंबडा. अगदी बरोबर, कोंबडा. कोंबडा या शब्दाची इकडं कोंबडा या शब्दाला जोडी लावायची रेष मारून. हां, पोपट, पोपटची पोपटला जोडी लावायची, पोपट पोपट. बदक, बदकची जोडी बदकला लावायची. आणि कावळा, कावळा, कावळा या शब्दांना जोडी लावायची. खाली खाली सुद्धा जोड्या लावायच्या आहेत आपल्याला. मोर, मोरची जोडी कुठं लावणार? इकडं मोर. घार, घार. चिमणी, चिमणी. कबूतर, कबूतर. अशा जोड्या लावल्या. आता खाली काही वाक्य तयार झालेले आहेत, ती वाक्य आपल्याला वाचायची आहेत. म्हणजे घरामध्ये कोण आहे त्याच्यावरून ते वाक्य वाचायचं आहे. आज मी कावळा आहे. बघा खाली काय, आज मी मोर आहे वाक्य बनवलं आहे का नाही, तसं वाक्य आपल्याला बनवायचे आहे. आज मी मोर आहे. आज मी चिमणी आहे. आज मी घार आहे. आज मी कबूतर आहे. आज मी कोंबडा आहे. आज मी बदक आहे. आज मी पोपट आहे. अशी आता तुम्ही वाक्य तयार करून लिहायचे आहेत. यातला एकच शब्द घ्यायचा मध्ये आणि हे पुढे लिहायचं, हे पाठीमागं लिहायचं. आज मी नंतर यातला कोणताही एक शब्द घ्या आणि पुढं आहे लिहा. समजलं? किंवा आज मी कोणत्याही प्राण्याचं, पक्षाचं नाव इथं लिहायचं आणि पुढं आहे लिहायचं. समजलं? अशी जास्तीत जास्त वाक्ये तयार करायची आहेत. समजलं? तर चला करा वाक्य.